DHULE शहरातील वैभव अनिल सोनार यांचा अवघा 6 महिन्यांचा मुलगा वेदांश सोनार या चिमुकल्याची चांगली स्मरणशक्ती पाहून त्याला कलाम वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड जाहीर करण्यात आला असून त्याच्या या कमी वयात बुद्धीचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. त्याच्या या तेज स्मरणशक्तीचा सर्वच स्तरातून कौतुक केलं जातंय. सध्याच्या काळात लहान मुलांना मोबाईलचं व्यसन लागतंय. पुस्तकी अभ्यासापासून ते दूर होत असून याबाबत अनेक अभ्यासकांनी चिंता व्यक्त केली आहे. अशातच धुळे शहरातील सोनार कुटुंबियांनी आपल्या मुलाची स्मरणशक्ती ओळखत त्याला विविध गोष्टींचे चित्र दाखवून ते ओळखायला शिकवले आणि अवघ्या 6 महिन्यांच्या वेदांश सोनारने या वेगळ्या विक्रमाला गवसणी घातली असून त्याला कलाम वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड मंजूर झाला असून धुळ्यातून सर्वच स्तरातून त्याचं कौतुक केलं जात आहे. वेदांशचे आई वडील यांना लक्षात आलं की वेदांशला एखादी गोष्ट दाखवली की तो सहज त्याच्या लक्षात राहते. त्यानंतर त्यांनी त्याला अनेक गोष्टी शिकवण्यास सुरुवात केली आणि विशेष म्हणजे वेदांशने त्या सहजपणे आत्मसात केल्या. वेदांशच्या पालकांनी त्याला ABCD, विविध मुळाक्षरे, 16हून अधिक देशांचे राष्ट्रध्वज, प्राण्यांची नावे, फळे फुलांची नावे, पक्षी, भाज्या, विविध रंग, 1 ते 20 पर्यंतचे नंबर, महापुरुषांच्या माहिती हे सर्व त्याला सांगितले आणि वेदांशने हे सर्व काही क्षणातच स्मरणात ठेवले. त्यामुळे पालकांना त्याचेही खूप कुतूहल वाटले. टीव्ही आणि मोबाईलपासून मुलांना दूर ठेवल्यास त्यांच्या सुप्त गुणांना माग घेता येईल अशी आशा वेदांशच्या पालकांनी यावेळी व्यक्त केली आहे. चांगली स्मरणशक्ती असलेल्या चिमुकल्या मुलांसाठी कलाम वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड दिला जातो अशी माहिती वेदांशच्या पालकांना मिळाली. त्याबाबत त्यांनी माहिती घेऊन ऑनलाईन पद्धतीनं त्यासाठी नामांकन भरले. त्यावेळी त्यांना वेदांशचे व्हिडिओ देण्याबाबत सांगण्यात आले. त्यांनी वेदांशला महापुरुषांचे फोटो, भाज्यांचे प्रकार, विविध देशांचे झेंडे ओळखतानाचे व्हिडिओ चित्रित करून पाठवले. वेदांशची तल्लख बुद्धी पाहता त्याचं नामांकन स्वीकारत अवघ्या 6 महिन्यांच्या असलेल्या वेदांश सोनार या चिमुकल्याची नोंद कलाम वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली असल्याची माहिती त्याच्या आई वडिलांनी यावेळी दिली आहे. TEJWARTA news network, Dhule.
हा, करेक्ट.
ब्रिंजल कोणते वेदू?
नाही नाही, ओळखलं तिकडे दाखवा बरं का.
ब्रिंजल, ब्रिंजल कोणते वेदू? ब्रिंजल, ब्रिंजल वेदू, ब्रिंजल, ब्रिंजल वेदू, ब्रिंजल पकड, ब्रिंजल हातात. येस.
ते तिकडे दाखव.
घे वेदू. डॉक्टर APJ Abdul Kalam कोणते? Doctor APJ Abdul Kalam, doctor APJ Abdul Kalam, doctor APJ Abdul Kalam. Yes. 14, 14, 14, 14. Yes. Vedu, इकडे बघ. अर्थ कोणती? अर्थ, अर्थ, Earth, earth. Yes. Give me. Vedu, E for elephant, E for elephant. Yes. Vedu, light green color कोणता? Light green, light green color, light green, light green. Yes.
सांगा.
आम्ही वेदांशचे पॅरेंट्स आहे. तो 5 महिन्याचा होता तेव्हा तो 159 गोष्टी ओळखत होता. तेव्हा 5 महिन्याचा असताना आमच्या असं लक्षात आलं, आम्ही सरप्राईज झालो की तो एवढ्या छान, एवढ्या लहान वयात एवढ्या गोष्टी कसं काय ओळखू शकतो. Fruits, vegetables, colours, alphabet, shapes, अजून नेते, अजून वेगवेगळ्या देशांचे झेंडे, अशा सर्व गोष्टी ओळखतो. आणि आता तर तो अजून कमीत कमी 32 देशांचे झेंडे ओळखतो. तर आमच्या लक्षात आलं, मग आम्ही ऑनलाईन असं सर्च केलं की कुठे अप्लाय करू शकतो. तर कलाम वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून आहे, आम्ही तिथे वर्ल्ड रेकॉर्डसाठी याचं नाव दिलं. तर त्यांनी व्हेरिफिकेशन केलं, त्याच्यानंतर त्यांनी याला अवॉर्ड दिला. तो खूप छान, त्याला 3 वेळा किंवा 5 वेळा असं गोष्टी दाखवल्या ना, त्याच्या असं छानपणे लगेच लक्षात राहतात. We are so proud of him.
मी वेदांशचे वडील वैभव अनिल सोनगिरे आणि जेव्हा वेदांश 4-5 महिन्याचा होता ना, त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की त्याला एखादी गोष्ट जर दाखवली तर त्याच्या लक्षात राहते परत विचारल्यावर. मग त्याला आम्ही हळूहळू वेगवेगळे फ्रूट्स, व्हेजिटेबल्स किंवा फ्लॅग्स असं दाखवायला सुरुवात केली आणि लक्षात आलं की त्याच्या ते सगळं लक्षात राहत आहे. मग आम्ही नेटवर सर्च केलं की याच्यासाठी कुठली ॲक्टिव्हिटी आहे का किंवा कॉम्पिटिशन आहे का. तर त्यावेळेस आम्हाला हे कलाम बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स तिथे मिळालं. मग आम्ही त्यांना अप्रोच केलं. त्यानंतर त्यांचा आम्हाला रिप्लाय आला की तुमचे सगळे डिटेल्स तुम्ही सेंड करा. मग आम्ही त्यांना त्याचे व्हिडिओज वगैरे सेंड केले, त्याच्यात त्यांनी व्हेरिफिकेशन केलं आणि मग त्यांनी सगळं व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडेशन केल्यानंतर आमच्याकडून डिटेल्स घेतल्या आणि त्यानंतर मग त्यांनी हा रेकॉर्ड आम्हाला दिला.
Vedu, lettuce कोणतं? Lettuce, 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 lettuce. Good. Potato, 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 potato. Good. Lady finger, lady finger. Good. Corn, corn, corn. Yes. Cauliflower. Yes. Green chilli, green chilli, green chilli. Yes. Pumpkin, pumpkin. Yes. Red chilli, red chilli, red chilli, red chilli.
Yes. Cabbage, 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 Vedu, cabbage. Yeah. Brinjal, brinjal, brinjal. Spinach, spinach.
आता आपल्याला कोणती C5 गावरानी घ्यायची का?
Tomato, tomato, tomato.
मागच्या वर्षी कोणती घेतली होती?
Kashmiri 1 kilo, गावरानी 2 किलो आणि C5 3 kilo.
Mushrooms, mushrooms. God bless you. Mushrooms, mushrooms. Yes. Onion, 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 onion. Vedu, Vedu, onion कोणते? Onion.
एक अर्धा किलो तिखट पडलेला असेल आपलं.
Good. Cucumber, cucumber.
5 kilo तर भरपूर झालं का?
Vedu, इकडे बघ. वेदू, ककुंबर कोणते? Cucumber, cucumber.
5 किलोचं करून घेऊ, बघू नंतर.
Yes.
हा, लागलं तर अर्धा किलो, 1 किलो घेऊन या.
Carrot, Vedu, carrot, carrot, carrot. Good. Green peas, green peas, green
चादर तू लावली का?
मी घेतली.
peas. Yes. Beetroot, beetroot, beetroot. Good. Capsicum, capsicum, capsicum. Yes.
तुम्हाला घ्यायची भाजी कोणती?
Ginger, ginger. Good. Broccoli, broccoli. Good. Vegetables finish. Vedu, Rabindranath Tagore कोणते? Rabindranath Tagore, Rabindranath Tagore, Rabindranath Tagore. Good. Shivaji Maharaj. Vedu, Shivaji Maharaj, Shivaji Maharaj कोणते? Vedu, Shivaji Maharaj. Yes. Vedu, Swami Vivekananda, Swami Vivekananda. Yes. Vedu, Mother Teresa, Mother Teresa, Mother Teresa, Mother Teresa. Good. Bhagat Singh, Bhagat Singh, Bhagat Singh.
दोघं इकडे पाहत होतो दोघं.
Vedu, Bhagat Singh, Bhagat Singh.
फोनकडे पाहत होतो आणि पाहत होतो.
Vedu, Bhagat Singh कोणते? भगत सिंग. येस. वेदू, बाळ गंगाधर टिळक, बाळ गंगाधर टिळक, बाळ गंगाधर टिळक. हो, असं. सुभाषचंद्र बोस. वेदू, वेदू, सुभाषचंद्र बोस. गुड. वेदू, इकडे बघ. वेदू, वेदू, महात्मा गांधी कोणते? महात्मा गांधी. गुड. वेदू, सरदार वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल.
गोधडी फाटेल.
येस. वेदू, राणी लक्ष्मीबाई, राणी लक्ष्मीबाई. गुड. वेदू, Malala Yousafzai, Malala Yousafzai, Malala Yousafzai. Yes.
Vedu, Kapil Dev, Kapil Dev, Kapil Dev, Kapil Dev, Kapil Dev कोणते वेदू? कपिल देव, वेदू, कपिल देव. वेदू, इकडे बघ, कपिल देव कोणते? Kapil Dev, Kapil Dev. Good. Kalpana Chawla, Kalpana Chawla, Kalpana Chawla. Vedu, Kalpana Chawla, Kalpana Chawla कुठे? कल्पना चावला. वेदू, इकडे बघ, कल्पना चावला कोणते? वेदू, इकडे बघ ना, कल्पना चावला कोणते? कल्पना चावला, कल्पना चावला. गुड. वेदू, पंडित जवाहरलाल नेहरू. हे बघ, पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू कोणते वेदू? गुड. वेदू, किरण बेदी, किरण बेदी, किरण बेदी, किरण बेदी. Yes. Vedu, Sachin Tendulkar, Sachin Tendulkar. Vedu, Nelson Mandela, Nelson Mandela. Yes. Mary Kom, Mary Kom. हे बघ, मेरी कोम कोणते? Mary Kom, Mary Kom. Yes. MS Dhoni, MS Dhoni. Yes. Steve Jobs, Steve Jobs. Doctor APJ Abdul Kalam. Jeff Bezos, Jeff Bezos. Yes. Babasaheb Ambedkar. Yes. Vedu, Elon Musk कोणते? Elon Musk, Elon Musk. Yes. Good boy.